नमस्कार मी पंजाबगत हवामान आपल्या सगळ्या मुक्काम गोष्ट गुगली खामला जाऊ आपल्या शिवसेप आज आहे अठरा मे दोन हजार चोवीस आज पसंत परत शेतकऱ्यासाठी अंदाज देणार नाही कारण की मला आपण अठरा तारखेपर्यंत अंदाज सांगितलं होतं की राज्यामध्ये भाग बदलत खूप ठिकाणी वादे वारे, वारे सगळं पाऊस पडणार काही काही शेतामध्ये पाणी साचणं वड्याने आलेलं पाणी येणं तर तशी परिस्थिती झाली पण आता यानंतर आता शेतकऱ्याचा आता नेमका भुईमोग काढण्यात आलंय मग शेतकऱ्यासाठी खास करून हे अंदाज येत आहे आता शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा मे दोन हजार चोवीस तर आजपासून शेतकऱ्याला सांगतो अठरा एकोणीस वीस एकवीस दरम्यान फक्त अठरा एकोणीस वीस ते चोवीस दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी भागाकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस सातारा सांगली सातारा सांगली कोल्हापूर पुणे पुणे तसेच नाशिक पाऊस चोवीस तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस तारखेच्या नंतर पुन्हा एकदा वातावरण चेंज होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण जे अवकाळी पावसाचं वातावरण होतं ते आता म्हणजे राज्यातलं सगळीकडलं आजपासून उद्यापासून थांबणार आहे म्हणजे आग आज देखील बऱ्याच ठिकाणी थांबणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं फक्त आता संकट राहणार फक्त सातारा सांगली पुणे पुणे या भागाकडेच म्हणजे ते पावसाचा अवकाळी पाऊस राहणार आहे म्हणून कोकणपट्टीमध्ये राहणार म्हणून लक्षात येतं तर शेतकऱ्यासाठी परत एक आनंद आनंदाची बातमी आज आहे अठरा मे आणि आता मान्सूनची आता मध्ये चावू लागली तर शेतकऱ्याला सांगून दिवस मेला बावीस मेला अंदमान बेटा मान्सून एकदा सक्रिय होणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे एक चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज येतात ते बांग आपल्या महाराष्ट्राकडे काही फारसा प्रभाव पडणार नाही बांगलादेशकडे जात असल्यामुळं सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस येऊ शकतो म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मेच्या दरम्यान पाऊस शकतो म्हणून ज्यांचा भूमिमुख काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपल्या भुईमोख काढण्याची तयारी ठेवायची आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये म्हणजे आज अठरा मे पासून जे अवकाळी साऊथ होतो आजपासून कमी झालेलं आहे फक्त अवकाळी बरसणार आहे फक्त कुठं बसणार आहे सांगली जिल्ह्यामध्ये कोकणपट्टीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये त्या भागामध्ये राहणार आहे कोण हा लक्षात येत्या उर्वरित राज्यामध्ये आता म्हणजे सगळी आपल्या राज्यातलं सगळ्या जिल्ह्याचं हवामान आता कोरडं झालं आहे म्हणून या अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक एकमेक दिला जाईल पण राज्यामध्ये फक्त सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो उद्यापासून म्हणजे एकोणीस मेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे गरमी वाढणार आहे गरमी वाढणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एकमेक दिला जाईल धन्यवाद